नमस्कार, मी अंजली आचार्य, नभा टूर्स. मी आता निघाली आहे. आमची पालीच्या धबधब्याची trip आहे. बल्लाळेश्वर दर्शन आणि Unhere kund असं आम्ही दाखवणार आहोत. जरूर trip ला यायचं. Thank you. आता ह्या सर्व आमच्यावर आल्या आहेत माझ्या मैत्रिणी आणि आपण चाललो आहे पालीच्या धबधब्याला. तिथून आपण जाणार Unhere kund आणि मग ह्याला बल्लाळेश्वर.
बल्लाळेश्वर बल्लाळेश्वर.
हरे कोई चाहे मुझसे मिलना अकेला, में एक मगर ढूंढे न मिला. नमस्कार, हे बघा आपण आलोय आता घपकीला आणि ही बघा इथे बस आमची उभी आहे आणि किती सुंदर आहे बघा धबधबा, समोर तुम्हाला दिसत असेल. हे असं इथून जायचं आहे आपल्याला. आमच्यावर पहिल्यांदाच आले आहेत, तर आपण सगळेजण आता धबधब्यावर जातोय. तर चला जाऊया. आता ह्या धबधब्याच्या जवळ आपण आलोय आणि आमच्या नशिबाने इथे आज पाऊसही थांबलेला आहे. हा, आणि पाऊस असता तरी या बायका मजा करणार आहेत, पावसात भिजायलाच आलेल्या आहेत. हाय, एन्जॉय ये. वा वा वा, बरं आहे बाबा, जोडपत चाललंय. चला लवकर. बघा किती मस्त आहे. काय हशा पिकला एवढ्या, हशा पिकलाय का एवढा?
चालू कशी बाजूला बोलू कशी
हो र्या आगत होय वागणा बरा नव. काय धबधबा जवळ आहे, चला. हे काय चाललंय तुमचा? हा कुत्रा तुम्ही आणलाय बरोबर? हा तुमच्यावर आलाय? अरे वा वा वा, मस्त मस्त. या या या. हो, फोटो नाही आमचा ना, व्हिडिओ असतो, तर आम्हाला ह्याच्यात टाकायचा असतो युट्यूबला. आणि हे परमनंट मेंबर आहेत waterfall चे. <laughs>
सोबत करतोय आपल्याला. हा waterfall, याला तीन लेवल्सला पाणी आहे, एकदम टॉप, मग मध्ये आणि एकदम खाली.
हा हा हा
तर मधला जो लेवल आहे ना, तिकडे छान असा पूल तयार झालेला आहे आणि त्या पूलमध्ये जाऊन बसलायचं.
हा अच्छा.
इन्फिनिटी पूल सारखा तो पूल वाटतो.
हम्म
मस्त आहे, तुम्ही बघा. चला.
चला.
बापरे, चढायचं आहे.
अरे देवा, चप्पलनी माझी वाटच लावली. हे तिकडे पण ये ना पाठीमागे बघ किती मस्त आहे तिथे उभी राहायचं ना.
चप्पलनी काय होतंय?
अगं ते बघ हे निघालं.
अच्छा.
हा अय्या हो, ए तो पण घे, त्यांचा पण घे ना तसा व्हिडिओ. हे बघा, धबधब्याच्या वरती मी उभी आहे. आता इथून सुंदर प्रकारे वाहतोय. अप्रतिम अप्रतिम अप्रतिम, खरोखर मस्त मस्त मस्त. आता बायका हळूहळू जायचा प्रयत्न करतायत, पाण्यात तर जायचंय सर्वांना. बघूया, थोडं थंडी पण आहे इकडे, गार हवा सुटली आहे. आत्ताच पाऊस पण येऊन गेला. पण हे असं सुंदर, मी तुम्हाला जरा हे झूम करून दाखवते. हे बघा, आकाश पूर्ण भरून आलेलं आहे. हे बघा, हा बघा, हा कुत्रा आहे ना, आम्हाला शेवटपर्यंत साथ देतो. काय रे, आमच्यावर आला तू?
नाही, इथे डायरेक्ट उठायचा पाऊस आहे. हे नाही करत.
हे अजूनही हळूहळू चालले आहेत. हा, ही बघा, ही राधिका. <laughs> हा, या या, हळूहळू या, हळूहळू, काय काळजी करू नका. सरकायचं नाहीये, सरकणार नाहीये. ये शीतल मोरे पोचलेली आहे पहिली धबधब्यावर. हे बघा, धबधब्याच्या बाजूला बसले. तर आता जरा हा हे पाऊस पडल्यामुळे थोडा वाढलाय फोर्स, पण काहीच प्रॉब्लेम नाही, मस्त आहे. हे बघा, या पाण्यात बसल्यात बायका. ए साईडनी आहे, साईडनी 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 आहे. ये ये ग ये शीतल, ये ये ए या बिंदास या, बसत बसत जा. अगं बसत बसत ये ना. ए, ए, आणि खूप धमाल चालू आहे. ही बघा, फोर्स आहे एवढा मात्र नक्की. हा, ही आता येते बी घाबरत घाबरत एक जण. <laughs>
इकडे बघा अंजली ताई.
ये यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से. ये
मी मागे मला वाटलं.
ये ये काढ का आता.
अगं ते काढत असताना काय काढते?
अगं मुद्दाम त्यांचं पण येईल ना म्हणजे.
अच्छा. पाय को- कोण नाव नाही घेत हलायचं.
लावा तुम्ही थोडंसं लावा, ते चष्मा काढा, चष्मा काढा ना.
हे आम्ही आता उन्हेरे कुंडाला आलो. अं, धबधबे हे सरकणारे दोन मेंबर आहे तिकडे. ही पण स्लिप झाली. हे ग, ए ए एकदा डुबकी मार ना ग. मार मार डुबकी मार. आईचं तोंड बघितलं ना तर डुबकी मारूच नाही शकणार तू. मार मार, ए अरे मार मार. ए
हो, इकडे बघा. नाही, ठीक आहे.
बायकांना सगळ्यांना इतकं बरं वाटलंय गरम पाण्यात पाय कोण नाव नाही घेत.
ए मोदकावर तूप नाही का आणलं ग? मोदकावर तूप नको का? खाताना दाखवते.
श्री बल्लाळेश्वर गणपती अष्टविनायक मधील हा दुसरा गणपती आहे. अ, पालीच्या धबधब्याच्या वेळेस आपण इथे आलो आहोत आणि आतमध्ये फोटोग्राफीसाठी मनाई आहे म्हणून हे भक्त मंडळी इकडे बसलेली आहेत, बल्लाळेश्वराचे भक्त मंडळी. आणि हा एकच भक्त आलाय.